नमस्कार, मी डॉक्टर बसवराज शिवदास स्वामी, नवजात शिशुतज्ञ तथा बालरोग तज्ज्ञ, श्री बाल रुग्णालय आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उदगीर. आज मला अत्यंत आनंद होत आहे आणि त्याचबरोबर एक कृतज्ञपूर्तीची भावना निर्माण होत नाही. कारण पण तसंच आहे. उद्याच्या एकोणतीस तारखेला मी माझ्या श्री बाल रुग्णालयाच्या चार वर्ष यशस्वीरित्या मी पूर्ण केलेले आहेत. हे सांगताना मला एक अभिमानाची पण भावना आहे आणि एक भावनात्मक आहे. ह्या ह्या दवाखान्याची रीट वसुलण्यामध्ये डॉक्टर विश्वनाथ डांगे सरांचं मौलिक पाठबळानंतर हे टप्पा मला गाठता आला. त्याचबरोबर तुम्हा उदगीरकरांच्या मी माझ्यावर टाकलेला विश्वास, ह्या विश्वासाला मी पात्र झालं, त्याबद्दल पण मी आज तुमच्यासाठी कृतज्ञ झालेलो आहे. मी स्वतःला काय म्हणता येतंय की खूप भाग्यवान समजतो की मी उदगीरकरांच्या लेकरांना चा उपचार देताना जे यश भेटलेलं आहे, तुम्ही मा तुमच्या सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे. बोलायचं झालं तर आपल्याला माहितीच आहे, मी बालरोग तज्ज्ञ आहे. श्री बाल रुग्णालय, मोंढा रोड, महाजन कॉम्प्लेक्स इथं अवघ्या चार बेडमध्ये मी माझ्या दवाखान्याची सुरुवात केली होती. उदयगिरी बाबाच्या ह्या पुण्यनगरीमध्ये मला ए एक जणाची अनेक लोकांची साथ भेटली, सहकार्य भेटले आणि आज ह्या रुग्णालयामध्ये अनेक सुसज्जरित्याच्या योजना आपण तिथं कार्यान्वित करण्यात आलेला आहे. उद्याचा काळ हा प्रगतीचा काळ आहे. उद्या आमच्या आरोग्य ह्याच्यामध्ये इन्शुरन्स शिवाय पर्याय नसणार झाला. आज मला अभिमान वाटतोय की माझ्या दवाखान्यामध्ये जास्तीत जास्त कॅशलेस कार्ड जे की स्टँडर्ड कंपनीचे, जसे की H D F C, S B I, Navi insurance अशा नामवंत इन्शुरन्स कंपनीच्या आम्ही कार्डधारकांना मोफत उपचार दिलेले आहे. त्याचबरोबर आनंदाची बाब म्हणजे अशी की सगळ्यात महत्त्वाचा आमच्या जो दवाखान्याचा आत्मा आहे तो आमचा नवजात शिशु विभाग, जिथं अत्याधुनिक व्हेंटिलेटर आहात, जिथं आम्ही नऊशे ग्रॅमच्या लेकरांना गेल्या चार वर्षामध्ये जवळपास नाही म्हणलं तरी साठ ते सत्तर लेकरांना आम्ही जीवदान दिलेलं आहे. जन्मदा कुणाला श्वास घ्यायला त्रास येतं, आईच्या पोटामध्ये कुणी विष्ठा खाल्लेली असते, कुणाचं बाळ कमकुवत असतं, असे लेकरं पण आपल्याकडे हा उपचार घेऊन यशस्वी झालेले आहेत. पण मागील चार महिन्यामध्ये आपल्या सगळ्या उदगीरच्या चे जे आमदार आहेत, जे मा माजी मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे सर यांच्या प्रयत्नांती आमच्या रुग्णालयामध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना आणि पंतप्रधान योजनासाठी सगळ्या मानांकन पास असल्यामुळे आमचा दवाखाना त्या स्कीमसाठी पात्र ठरला.
सांगायचं झालं तर चार ऑक्टोबरपासून आम्हाला I D भेटला. परमेश्वराच्या कृपाने गेल्या दोन महिन्यामध्ये जवळपास आम्ही सत्तर ते ऐंशी लेकरांना, त्यातले अतिशय कृत्रिम श्वासोश्वासाचे उपचार घेऊन सुद्धा गंभीर, जिथं की जगण्याचे आणि मरण्याची खूप नाजूक रेषा होती, अशा लेकरांना आम्ही यशस्वीरित्या पार केला. हे पार करण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे त्यांना एक रुपया सुद्धा आर्थिक बोजा न देता महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये ते एनरोल होऊन यशस्वीरित्या बाहेर पडले. माझ्या योजने दवाखान्यामध्ये मी डॉक्टर बसवराज स्वामी तसेच आपण सर्व ज्ञान असाल डॉक्टर संदीप मुसने सर, हे तो विभाग अतिशय सक्षमरित्या सिंहाचा वाटा असल्यासारखं चोवीस तास तिथं उपलब्ध असल्यामुळे गुणवत्तापूर्ण उपचार देण्यामध्ये आज श्री बाल रुग्णालय पुढच्या पावलामध्ये पदार्पण करत आहे. हे सगळे योग बघता सुरुवातीपासूनच आमच्या दवाखान्याचं सामाजिक नाळ खूप एकमेकाला जुळलेली आहे. त्यानिमित्त एक येणाऱ्या एकोणतीस तारखेला आम्ही कृतज्ञतापूर्ती म्हणून आम्ही एक विशिष्ट प्रकारचा एक ऋण निर्देश, अर्थात शब्द एखादी गोष्ट निर्देश होऊ शकत नाहीत, तरी पण आम्ही एकोणतीस तारखेला मोफत जन्मलेल्या लेकरांची ते अठरा वर्षापर्यंतच्या बालकांची एक मोफत तपासणी ठेवलेली आहे. ती तपासणी फक्त त्या दिवशी नसणार झाली की इथून पुढे वर्षभर सुद्धा अगदी वाजवी किमतीमध्ये त्यांना जर काही ऍडमिट वगैरे होण्याची वेळ आली तर आम्ही खूप कन्सेशनल रेटमध्ये त्यांचा उपचार आम्ही सुनियोजित पद्धतीने करणार आहोत. माझा तर मोटो असा आहे की सगळ्यांना सगळ्यांना महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये आम्ही त्या बसवण्याचा प्रयत्न असणार झाला. त्याचबरोबर आपण लेकरांचाच विचार करतो, पण आपलं मूळ काय माता आहे. त्या दिवशी तो योग साधून आम्ही स्त्रियांची सुद्धा मोफत तपासणी करणार आहेत. त्यांना पण वर्षभर विविध आजारांवर काही उपचार लागले तर आम्ही अतिशय कन्सेशनल रेटमध्ये किंवा वाजवी किमतीमध्ये त्यांना आर्थिक बोजा न देता गुणवत्तापूर्ण वैद्यकीय सेवा त्या दिवशी आमचा देण्याचा आम्ही हा एक छोटासा विडा उचललेला आहे. तुम्हा उदगीरकरांना हे माहिती असावं आणि जास्तीत जास्त रुग्णांनी ह्याचा फायदा घ्यावा, त्याबद्दल मी तुम्हाला थोडं जागृत करण्याचा प्रयत्न करतो. सरते शेवटी एक लक्षात घ्या, महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये काही त्याची बद्दल जी तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल किंवा कमी खर्चामध्ये लेक उपचार पाहिजे असतील, कॅशलेस उपचार काय पाहिजे असतील, याबद्दल बराच संभ्रम असतं. तर त्यासाठी अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मला भेटा आणि मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण उद्याच्या एकोणतीस तारखेला मी जो काही सेवा देण्याचा सेवा संकल्प भाव ठेवलेला आहे, जो आमचा त्याचा फायदा गरजू रुग्णांपर्यंत देण्यासाठी आपण स्वतः घेऊन आलात, फार चांगलं आहे. हे ह्या मेसेज दुसऱ्यांकडे फॉरवर्ड केला तेही एक पुण्याचाच भाग आहे. आणि तुम्ही सर्वांनी मला इतकं प्रेम दिल्यामुळं आम्हाला एवढं हत्तीचं बळ भेटून आरोग्य सेवा सुदृढ करण्यासाठी आणि आपला देश निरोगी करण्यासाठी आम्ही जो वसा घेतलेला आहे त्यामध्ये तुमचं पाठबळ आहे. त्यामुळं तुमच्या सर्वांच्या प्रेमापुढे मी श्री बाल रुग्णालयाचा एक संचालक म्हणून आपल्या पुढे नतमस्तक होत आहे. धन्यवाद.
मी डॉक्टर विजय कुमार पाटील या बाल रुग्णालय आणि मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एका छोट्या नुकतंच जन्मलेल्या बेबीला इथं उपचारासाठी घेऊन आलेलो आहे. आणि म्हणून योगायोगाने काल दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान आमच्याकडे माझ्याकडे माझ्यासोबत काम करणारी एक गरीब महिला जी मजुरी करून जीवन जगते, तिच्या लेकराचा जन्म झाला, म्हणजे तिच्या मुलीच्या लेकराचा जन्म झाला आणि नुकतंच योगायोगाने डॉक्टर स्वामी त्या ठिकाणी उपस्थित होते. ते लेकरू जन्मल्याबरोबरला रडलं नाही, काहीतरी गुदमरलंय असा यांचा भास झाला आणि त्यांनी लागलीच मला असं म्हणालं की बाल रुग्णालय आणि मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट करा. हे एक असं हॉस्पिटल आहे की जिथं गोरगरीब मातेच्या लेकरांना मोफत कुठलाही एक पाच पैसे खर्च न करता उपचार केले जातात. त्यांनी लागलीच मला त्या महात्मा फुले योजनेची माहिती दिली आणि त्या योजनेअंतर्गत कागदपत्राची जर पूर्तता झाली तर तुमच्या बाळाला तिथं उपचारासाठी ठेवल्यानंतर जे काही खर्च येईल ते तुम्हाला एक पाच पैसे द्यावं लागत नाही असं मला त्यावेळेस स्वामी डॉक्टर स्वामींनी सांगितलं. आणि तो धागा पकडून त्या लेकराला, कारण साहजिकच आहे काही लेकराला होऊ नये, काही त्याला कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये आणि म्हणून लागलीच त्या बाळाला घेऊन आम्ही ह्या बाल रुग्णालय मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आणून त्याला ॲडमिट केलेलं आहे. आणि म्हणून इथला ह्या योजनेचा लाभ घेणारा मी एक घटक म्हणून इथं आज मी तुमच्या समोर उभा आहे. इथं कालपासून पाहतो त्या लेकराची जी निगा इथं राखली जाते, त्या लेकराला नेमकं जन्मते वेळेस काय झालेलं आहे आणि त्याचा उपचार, त्याचा धागा दोरा पकडून इथली डॉक्टर मंडळी, डॉक्टर स्वामी असतील, डॉक्टर मुसने सर असतील, त्यांची पूर्ण टीम असेल, त्या बाळाला कालपासून त्यांच्या निगराणीखाली ठेवलेला आहे. आणि म्हणून हे अशा पद्धतीचं हॉस्पिटल उदगीरमध्ये बाल सुधारगृहाचं आहे हे मला पहिल्यांदाच माहिती झालं. मला ह्याची पूर्ण माहिती नव्हती. इथं आल्यानंतरच हे इतकं सुंदर एक दोन तीन मजली हॉस्पिटल यांनी इथं उभा केलेला आहे आणि महात्मा फुले सारखी योजना अत्यंत गोरगरीब महिलेच्या लेकरांना इथं उपचार केला जातो हे ऐकून मला खूप आनंद झाला. आणि म्हणून ह्या योजनेची आणि या हॉस्पिटलची खरं म्हणजे समाजामध्ये ह्याची माहिती मिळाली पाहिजे, ह्याचा प्रोपोगंडा झाला पाहिजे. कारण खेडेगावामध्ये लहान लेकरांना जे आजार होतात त्यांना काहीच माहीत राहत नाही. आपणाला कुठं मोफत उपचार मिळतो ह्याची माहिती नसल्यामुळं ते कुठंतरी इतर ठिकाणी भटकत असतात. स्वतःजवळचे जे काही कमावलेले कष्ट केलेले पैसे असतात ते खर्च केले जातात आणि अशा पद्धतीनं ते आर्थिकदृष्ट्या अडचणीमध्ये येतात. परंतु अशी योजना जर माहिती झाली तर गोरगरीब शेतकऱ्याचे असतील, शेतमजुराचे असतील, अत्यंत गरीब कुटुंबातले ज्यांना काही आजार झाला असेल लेकराला जन्मता किंवा वय जन्मल्यापासून अठरा वर्षेपर्यंत असं डॉक्टर बनाले, अठरा वर्षेपर्यंत लेकरांना जर कुठला रो हे रोगानं पिछडलेला असेल तर अशा बाल स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जर त्याला ॲडमिट केलं तर इथं निश्चित त्याचे रोग निदान होईल आणि त्याला उपचार मिळतील आणि इथली पूर्ण सेवा त्यांना हे डॉक्टर मंडळी देतील याची मला कालपासून आलेली खात्री आहे. म्हणून एवढा माझ्या पाठीशी अनुभव मी आपल्यासमोर कथन केला, त्याच्याबद्दल मी आपला खूप आभारी आहे. धन्यवाद.